हॅलो फ्रेंड, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड, सगळे मजेत ना? तर आलेले आहे मी खाली, जायचं आहे विवाला. हे बघा, ट्रायपॉड घेऊन चालले, एवढा घाण झालं बघा हा. आता मी घेऊन चाललेले आहे. दुपार झालेली आहे. तिथं थोडंसं काम आहे, तर थोडंसं म्हणजे प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणजे आपण माणूस म्हणतो ना, किती पण काय झालं तर काही नाही काही छोटी छोटी कामे राहतात, बघ, तसंच काम राहिलेलं आहे. तर तुमच्यावर पण शेअर करते. चला, आलेले आहे बघा आत्ता विवाला. आणि विवाला आल्यानंतर बघते तर बरीचशी कामं आणखी पेंडिंग आहेत. 6 जानेवारीला आत्ता ह्या 6 जानेवारीला एक वर्ष झालेलं आहेत आम्हाला तिकडे जुन्या घरी राहायला जाऊन. आणखी सुद्धा काम आमचं खूप सारं काम शिल्लक आहे. आणि ते बघा, हायड्रोलिकचं जे आहे ना ते तुटलेलं आहे, म्हणजे आता ते नीट करायचं आहे. खूप सारे कामं पेंडिंग आहेत. डायनिंग टेबल वगैरे आलेला आहे, सोफा पण तयार झालेला आहे, बट आणखी पेंटिंगचा एक हात द्यायचा राहिलेला आहे. त्यामुळं सगळे डायनिंग टेबलचे चेअर आहेत ना, ते सगळे इथं आणून ठेवलेले आहेत बघा. आणि त्यानंतर वेअरहाऊसमधून सगळे साहित्य आलेलं आहे. तर हे बघा, इथे सगळे बॉक्सेस ठेवलेले आहेत. एकूण 22 बॉक्स आहेत. त्यानंतर आदित्य शगुनला जे काही राहिलेले जे काही साहित्य आहे बघा, ते वेगळंच आहे. त्यामुळं ते साहित्य लावायचं आहे, हे साहित्य लावायचं आहे, त्यामुळे खूप सारं काम आहे. आणि आपण असं म्हणतो बघा, आता हे एकटीच मी कशी करणार आणि कसं होणार, पटपट कामं कशी होणार. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ज्यावेळेस माझं लग्न झालेलं होतं ना, त्यावेळेस रुखवतावर जे भांडी देतात बघा आपल्याला, आपल्या आईवडील वगैरे, आपल्या माहेरचे, आणि ते साहित्य तर आपण कधी धुतलेलं नसतं, तसंच होतं सासरी. त्यानंतर सासू सासरे वगैरे सोडवायला मला इथं पुण्यामध्ये आले होते आम्हाला, आणि त्यानंतर सगळं साहित्य तसंच ठेवून गेलेले होते ते. मग त्यावेळेस तर मी लग्नाच्या आधी कसलंच काम करत नव्हते, तरीसुद्धा मी ते सगळं मॅनेज केलेलं होतं. तर विचार करा, त्यावेळेस मी मॅनेज केलं तर आता हे पण करू शकते ना. म्हणजे मला एकंदरीत काय सांगायचं की मला ते कोणी मदत केली नाही, ह्या गोष्टी मला कोणाला शेअर नाही करायचं, पण मला एक गोष्ट शेअर हे करायची की तुम्हाला, की आपण स्त्रिया कशातही अडू शकत नाही. किती पण म्हणतात ना, सगळं काही करू शकतात, स्त्रिया कशातच कमी नाहीत बघा. आणि जर तिने ठरवलं तर ती काही पण करू शकते, काही पण, काही पण करू शकते. त्यामुळे अशी वेळ कोणावर आली का सांगा, तर कदाचित आली पण असणार कोणावर, कदाचित कोणावर आली पण असणार आहे. आणि त्यामुळे कसं, जरी आली तरी डगमगून जायचं नाही, त्याला सामोरं जायचं आणि स्वतःहून सगळं करायचं आणि करून दाखवायचं पहिली तर गोष्ट. आता मला बघा तिकडचं साहित्य सगळं लावायचं आहे, प्लस नंतर ह्यातलं इथलं सगळं साहित्य लावायचं आहे आणि पूर्ण घर तर क्लीन करून देणार आहे ते डीपमध्ये. आत्तापर्यंत 2 वेळा क्लीनअप झालेलं आहे. आता एकदम पूर्ण म्हणतात ना, त्यांना सांगितलेलं आहे आम्ही की आणखी घाण राहिलेली आहे, डीप क्लीन केली असं मेसेज तर त्यांचा ग्रुपवरती आलता, पण आणखी डीप क्लीन तेवढी झालेली नाही आहे. आणि मिरर वगैरे डायनिंगला लावलीत ना, ते थोडे बबल पण आले, तुम्हाला मी दाखवते, चला. तर इथे बघा, जे काही मिरर लावलेत ना तिथे बघा, हे हे तुम्हाला दिसत नाही आहे ह्यामध्ये, तिथे छोटे छोटे असे बबल आलेत. बाकी इकडे चालू आहे दादांचं काम. तर इथे बघा TV आणून ठेवलेला आहे. काय 65 इंची TV वाटते, मी तर सारखं विसरते बघा. TV आणलेला आहे सोनीचा, हा एकदम मस्त असा TV आहे. पोरं तर एवढे एक्सायटेड आहेत ना TV बघण्यासाठी. वरचा जो कागद असतो ना तो मीच काढणार असं दोघांचं म्हणणं आहे. तो म्हणतो मी काढणार, हा म्हणतो मी काढणार. आणि हे आहे बघा नेहमीचे रूम, फोल्डेबल बेड केलेला आहे त्याचा. हा मिरर आणलाय का?
हा.
हे मिरर आणलाय का तुम्ही?
हो.
छान आहे.
कुठला?
तोच स्क्वेअर रेक्टँगल वाटतं, कुठला आहे?
हे निमिष, हे आपल्या तनिषा दाखवलं आणि हे बाहेर.
हां, ओके. हां, ते ओल शेप लय मोठा आणलीत मिरर,
हा आहे थोडी जागा.
पण ते बाहेरचा लय मोठा वाटतोय हो. निमीच्या रूममध्ये एवढा छोटा कुठं लावणार आहे आता ते छोटा एवढा?
हे समोरच्या रूममध्ये मोठा नाही आहे, परफेक्ट. मोठं पाहिजे तेवढंच असेल, 22 इंच. एवढी आहे जागा.
आणि हे पण बघा, हे पण आम्हाला लावून घ्यायचं. आणि ह्याचं पण काम बाकी आहे.
ते ठेवायचं की काढून टाकायचं, लावायचं काय नाही.
अहो कलर द्यायचा आहे त्याला, त्यावेळेस होणार ना ते. सगळं ना बारीक बारीक गोष्टी आम्हाला एवढ्या बघायला लागतात ना, काही ना काही राहतं बघा. या साईडमध्ये बाथरूम आहे निबडीचा आमचा. बाथरूम बऱ्यापैकी क्लीनअप झालेलं आहे तसं, काय किती करल तेवढं हे.
लाईट चालू नको.
तिकडे बघा डायनिंग टेबल वगैरे येऊन थांबलेला आहे. काही गोष्टीमुळं हे राहिलंय बघा. हे बघा निमितची खूप इच्छा होती असं घ्यायचं, त्याच्या इच्छेनुसार घेतलंय बघा. पाणी कसं येतं, सेन्सर आहे सेन्सर, पाणी बंद होते. बघूया आता कसं कसं होतंय काय काय. बघा वाहून खूप पडलेलं आहे पुण्यामध्ये. सामसूम आहे, दुपारी लोक झोपले असतील बघा, कोणी दिसत नाही. हायवे. हे माझा ना हा ट्रायपॉड इकडे घेऊन आले शूटिंगला वगैरे. तिकडच्या घरी एक ठेवला, इथे एक घेऊन आले.
घरातलं काय करायचं म्हणजे ना कितीही असतं ना, खूप सारे कामं असतात. आता मी ते सगळं काही बघत होती, बटणं वगैरे आहेत का व्यवस्थित वगैरे, सगळं काही चेक करत होते. कुठे कुठे छोटी छोटी कामं राहिले ते सगळं चेक करत होतो आम्ही, कारण कसं असं राहिले की राहून जातं बघा. आणि पाण्याची बॉटल वगैरे घेऊनच आलो होतो. तहान खूप लागते बघा, जरा आपण आता थोडं ऊन पण खूप आहे ना पुण्यात, त्यामुळे तहान वगैरे लागते. तर आता मस्तपैकी इथं मी सगळं काही बघून मग घरी जाणार आहे. घरातलं सगळं काय आवरायचं आहे आणि मग नंतर ज्याला बरंचसं काही तुमच्यावर पण शेअर करायचं आहे. तर बघा इथलं जे काही कागद आहे तसंच ठेवलेलं आहे, आम्ही बघूया नंतर काढू.
तर आलो होतो ते बबल्स तुम्हाला बोलले ना ते करायसाठी, कशाचं काय कामं काय होत नाही ते. चला आता आम्ही जाणार आहोत घरी. निमिषी आमचा, तर आता आम्ही घरी जाणार आहोत. आज निमीचा फर्स्ट पेपर आहे. चलो let's go.